ये पतल, तुम्ही आपण न्याय न्यायव्यवस्थेला महत्व देतो ना संविधान कालच आपण सगळ्यांनी संविधानाच्या बद्दल संविधान वाचन केलेलं आहे संविधानाच्या पुढे आपण सगळे आहे संविधानाचा सगळ्यांना अभिमान आहे आदर आहे स्वतः सुप्रीम कोर्टाने काल काय सांगितलं ऐकलं नाही आपण ऐकलं की नाही ऐकलं सुप्रीम कोर्ट असं म्हणाल की प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव होतो तो पराभव ईव्हीएमच्या माथी मारला जातो आणि यश आलं की मग ईव्हीएम चांगलं आता मागे पण आमच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रात महायुतीचा अतिशय खराब परफॉर्मन्स पण पाहिला परंतु आम्ही त्याला ईव्हीएमचा दोष दिलेला नाही ईव्हीएम काय आज नाही चाललेलं आहे काय असतं आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचं मॉरल वाढवण्याच्या करता पराभूत उमेदवारांना काहीतरी आपले नेते आपले वरिष्ठ करता हे दाखवण्याचा हा केवळ प्रयत्न आहे आणि मग कुठनही काही काढायचं आता पश्चिम बंगाल तिथे एव्हीएम चांगलं त्याचा निकाल लागला पंजाबचा निकाल लागला दिल्लीचा निकाल लागला कर्नाटकचा निकाल लागला केरळचा निकाल लागला तेलंगणाचा निकाल लागला तेव्हा ईव्हीएम फार सुंदर एकदम फर्स्ट क्लास आणि निकाल जर विरोधी गेला इव्हन जम्मू काश्मीरचा पण निकालमध्ये लागला पाहिला असेल त्यावेळेस ईव्हीएम सांग आणि निकाल उलटा गेला की ईव्हीएमचा तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदाला पण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची लाट आलेली होती त्या लाटेत पण सगळ्यांनी ईव्हीएम ला दोष दिला त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस कमी अधिक प्रमाणामध्ये बोलले परंतु आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी जागा विरोधकांच्या आल्या त्यावेळेस ईव्हीएमच्या बद्दल कुणी वक्तव्य केलं नाही बरोबर नाही शेवटी हे काही एका, एका दिवसात घडत नसत ईव्हीएमचं मशीनच्या बद्दल कुठल्याही प्रकारचे जगातल्या कुठल्या देशांचे दाखले द्यायचे पुतीननी असं केलं रशियानी तसं केलं अरे त्यांचं किंवा अमेरिकेत ए वापरलं जात नाही अमेरिकेत प्यार मध्ये बॅलेट पेपर वापरला जातो परंतु ट्रम्प माग गेल्या चार वर्षापूर्वी पडले पराभूत झाले ह्यावेळेस निवडून आले अशा गोष्टी चालतात शेवटी जनतेच्या लोकशाही जनतेच्या मनामध्ये जे काही असतं ते जनता जनार्दन ठरवत असते आम्हाला त्याच्यामध्ये कुणी कसंही आंदोलन केलं तर सर्वोच्च आहे एक तर इलेक्शन कमिशनने सांगितलं की आमचा पूर्ण त्याच्यावर विश्वास आहे दुसरी गोष्ट आपण सुप्रीम कोर्टाला ते देतील तो निर्णय अंतिम मानतो त्यांनी सांगितलं की हे बरोबर आहे बाकीच्या मी तुम्हाला काय सांगतो त्या लोकांचे दारुण पराभव झालेले आहे आणि मग ते दारुण परावर झाले असताना कसं सांगायचं की आपला दारुण परावर झाला म्हणून कुणाच्या तरी माती ते मारायचं या ईव्हीएम मुळे आमचा फार चांगला असता पण ईव्हीएमनी आम्हाला हे केलं ईव्हीएम मुळे आमची ही परिस्थिती वेळ आमच्यावर आली असं काहीतरी सांगायचं आणि आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना थोडस नाही आपले लिडर हप्ता करता काहीतरी वाटत असा खेवाना प्रयत्न करायचा ठीक आहे तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी काय करावं काय नाही पण बहुतेकांचा वर विश्वास आहे आणि सुप्रीम कोर्टाने पण काल शपथप्रधी उद्या अठ्ठावीस तारीख एकोणतीस दरम्यान पर्यंत तीस तारखेपर्यंत व्हायला पाहिजे तीस किंवा एक दिवस तीस किंवा शरद पवार पवारांचा प्रश्न आहे बाकी त्यांनी फुकटचा सल्ला द्यायचं काही कारण नाही आम्ही आणि आमचा पक्ष आमचे सर सगळे कार्यकर्ते सगळे आमदार सगळे अध्यक्ष सगळे आमचे आमचे कमजीर